ह्याला सवय झालेली आहे, बघू शकता तुम्ही. पेलं, पूर्ण पेलं, अजिबात खाली वर सांडलेलं नाही, बघू शकता. ते आपण पाजलेलं होतं 2-2.5 ml. तर बघा आता हे का पाजलं, काय होतं हे तुम्हाला सविस्तर सांगतो. आता पाठीमागं तुम्हाला आभाळ दिसत असेल मित्रांनो. हे बघा, हिवाळा आणि पावसाळा म्हणलं की चाऱ्यावरील तर भरपूर असतात, पण अडचणी पण भरपूर असतात. आता तुम्हाला सांगतो, आता एखाद्या शेळीला जास्त भरपूर दूध आहे, आता ह्या शेळीला भरपूर दूध आहे, पण होते काय, तिचे पिल्ले जास्त दूध पेले की चारी पाय एका जाग्यात आणतात, मागचे पाय पुढल्या पायाजवळ आणतात आणि आकडून एकदम थांबतात. म्हणजे त्यांची लघवी होत नसते, त्यांची लेंडीच होत नसते, त्याच्यामुळे ते पिल्लू रुंगून एका जाग्यात उभं राहत असते. त्याच्यामुळं आपण त्याला दुसरंच भलतंच काहीतरी ट्रीटमेंट करतो किंवा डॉक्टरला बोलवतो. डॉक्टर 500 रुपये काढून का असेल ती तुम्हाला औषध उपचार करून निघून जातात, पण रिझल्टच येत नाही कोण्या गोष्टीचा. कारण बऱ्याच फार्मची हीच अडचण आहे की आमचे पिल्लू एका जागेत रुंगून थांबले, रुंगून बसले, किंवा असं पिल्लाला खोकलाच आहे, पिल्लाची सर्दीच कमी होईना गेली आहे. दुसरी गोष्ट, आता समजा वांबाळ आहे, ह्या वांबाळीमध्ये होतंय काय, आता पाऊस म्हणला, पावसाळा म्हणल्यानंतर 100% असं होणार की आपली शेळी भिजणारच आहे. आपले पिल्ले एखादी एखादी रात्रभर आपले पिल्ले समजा म्हणजे पूर्ण आता रात्रभर जिथं ओलसर आहे त्या ओलसर ठिकाणी जर बसले तर एका बाजूनं पूर्ण ते थंडगार होऊन जाते, एकदम थंडगार वातावरण, त्याच्यामध्ये पिल्लांचं हानकटं बसणं, थंडी लागून पिल्लं लगेच मरून जाणं, ह्या गोष्टी सर्रास होतात. होतंय काय, एक समजा एक दोन जर पिल्ले जरी मेले तर 100% तुमचं तिथं 100% 20-25 हजार नुकसान आहेच ना. कारण बघा, शेळीला दूध भरपूर आहे, शेळी एकदम खात्रीची आहे, तरी पण पिल्ले जर मेले तर मला सांगा काय फायदा होणार आहे काय गोष्टीचा. नीट विचार करा. शेळीला दूध कमी आहे त्या ठिकाणचा विषय सोडा, शेळीला भरपूर दूध असून पिल्लू रुंगून एका जागेत हे होऊन मरते म्हणजे हे कुठंतरी चुकीचं आहे. आणि माझं असं मत आहे, तुम्हाला सांगतो, ज्या शेळीचं पिल्लू समजा एक शेळी वेली, ते पिल्लू चार पायावर जर उभं टाकलं आणि समजा थोडं जर त्यानं दूध वगैरे पेलं, जर ती पिल्लू मेलं तर त्याला 100% आपणच स्वतः कारणीभूत आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला शेळीपालन जमत नाही म्हणून समजायचं स्वतः. तुम्हाला सांगतो का, कारण सांगतो, हां एखादं पिल्लू आहे बाबा, त्याला उठता वगैरे येत नाही, त्याला जन्मतानाच कमजोर जन्मलेला आहे, त्याचा काहीतरी विकास झालेला नाही कोणत्या तऱ्हेचा, त्याच्यामध्ये ते मरू द्या ना, काहीच अडचण नाही, त्याच्यामध्ये तुमची गलती नाही. पण पिल्लू एकदम एक दोन दिवस जगले, मस्त वगैरे चालले केले, मस्त एक नंबर आहे पिल्लू, दूध वगैरे पिते, पण मग जर थंडी लागून मेलं, काहीतरी खोकला झाला, काहीतरी आजार होऊन जर मेलं, 100% तुमची चूक आहे त्याच्यामध्ये. आता मी तुम्हाला सांगतो पहिली गोष्ट होती की पिल्लू एका जागेत आखडून उभं राहणं, पिल्ल्याची लेंडीच होत नाही आणि त्याच्यामुळे होते काय, ते पिल्लू दूध वगैरे कशाला पिते दूध, त्याला पोटामध्ये जर त्रास जर होत असेल तर दूध पिते का तुम्ही मला सांगा, अजिबात पित नाही. मग त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो आता, कारण कसं आहे, मला एकदम जबरदस्त रिझल्ट आलेला आहे आणि 100% तुम्हाला पण येणार. हे बघा, हे आहे मोहरीचं तेल म्हणजे सरसो का तेल. हे बघा, ही सिरिंज वगैरे दिसत असेल, मस्तपैकी पिल्लांना 2-2 ml पाजायचं, 1.5 ml पाच झालं, 1-1.5 महिन्यापर्यंत, 2 महिन्यापर्यंत रोज 1.5 1.5 ml पाजायचं. आणि हा एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्त वापरायचं नाही, हे असते गरम, उगी राहते, गरम असते हे. उन्हाळ्यात अजिबात ह्याचा आणि शेळीपालनाच्या पिल्लांचा काही संबंध येत नाही उन्हाळ्यात. पावसाळा वांबाळ वगैरे आहे, आता समजा पुढचा महिना, बऱ्याच ठिकाणी काय होतंय 15-15 20-20 दिवस पाऊसच उघडत नाही, त्या ठिकाणी मस्तपैकी रोज दररोज 1.5 1.5 2-2 ml मस्तपैकी पाजायचं ना त्यांना मोहरीचं तेल, एक नंबर रिझल्ट.
हे बघा, पोटाचे आजारच होत नाहीत पिल्लांना, सर्दी खोकला अजिबात होणार नाही, अजिबात होणारच नाही म्हणतो मी, कसल्याही परिस्थितीत होणारच नाही, एवढा जबरदस्त. आणि तुम्हाला सांगतो एवढं तेल एवढं तेज येतंय, पिल्लांची केस गळती, पहिली गोष्ट पिल्लांची केस गळती होणार नाही, अजिबात होणार नाही पिल्लांची केस गळती, त्वचा रोग पिल्लांना होणारच नाही, सर्दी होणार नाही, खोकला होणार नाही. दुसरी गोष्ट, आता हे सांगितलेलं होतं ना, काय करायचं, 3 ml पाजायचं त्या पिल्लाला आणि बाकीचे 2 ml असते ना, 5 ml घ्यायचं, बाकीचं 2 ते 2.5 ml असलेलं ना जिथून लेंडी येते ना त्या ठिकाणी टाकायचं. अगदी एका मिनिटाच्या आत पिल्लांची लेंडी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे म्हणजे झालीच पाहिजे. मग बघू पिल्लांची मरतूक कशी होते ते. कारण बघा बऱ्याच ठिकाणी हेच पिल्लं नॉर्मल गोष्ट आहे, कुठं तर 4-5 ml ह्याच्यावर ते पिल्लू वाचत असते, म्हणजे कुठं तर 4-5 ml तेल आणि डायरेक्ट तुमचे 10,000 रुपये नुकसान. त्याच्यामुळे विचार करा. हे बघा आता पिल्लू जिथून लेंडी येते ना त्या ठिकाणी मागच्या बाजूनं मस्तपैकी 2 ml टाकायचं, पुढं 2-3 ml पाजायचं, विषय संपला. ओके, पिल्लू 100% लेंडी होते, पिल्लू टणटण राहते तुमचं, तंतोतंत रिझल्ट आहे, तंतोतंत. एक वेळेस करून बघा तुम्ही, पिल्लू आकडून उभं राहिलेलं असेल, पिल्लू आकडून लेंडी वगैरे होत नसेल तर होवच लागेल, मी म्हणतो होवच लागेल कसल्या परिस्थितीत. स्वतःचा अनुभव आहे, बरेच पिल्ले वाचवलेले आहेत आतापर्यंत. हे बघा, सांगायचा उद्देश काय, एवढा जबरदस्त रिझल्ट आहे मोहरीच्या तेलाचा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे जास्त अजिबात अतिशयोक्ती करायची नाही. बरेच जण भरपूर तेल वगैरे पाजवतात, अजिबात नाही, धग राहते भरपूर, उगाच म्हणजे दुसरंच काहीतरी करून ठेवसाल तुम्ही, लक्षात असू द्या गोष्टी. आणि खिशाला पण महाग पडते ते, महाग असते तेल पेन. आता बऱ्याच जणांचा विषय की आता मोहरीचं तेल म्हणजे काय, हिंदीत म्हणायचं असेल तर सरसो का तेल. अजून ह्याच्यापेक्षा बी जर तुम्हाला सांगायचं असलं तर आता ठीक आहे, प्यार तो होना ही था पिक्चरमध्ये अजय देवगण आणि काजल दोघं थांबतात बघा ते शेतामध्ये, मैं ऐसा हूँ काजल, ते पिवळं पिवळं शेत असते बघा, ते सरसो का तेल म्हणजे ते मोहरीचं. बऱ्याच ठिकाणी आता आमच्या इकडल्या भागामध्ये, आता इकडल्या भागामध्ये का प्रमुख पीक तर का नाही, रबीच्या वेळेस थोडंफार येत असते, तो विषय सोडा. पण मोहरीच्या तेलाचा खरंच एवढा जबरदस्त रिझल्ट आहे, मस्तपैकी रोज दररोज पिल्लांना पाजायचं. हे बाबा आंबाळ आता बघा, हे कसला आबाळ आहे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल, लय जबरदस्त आबाळ आहे, अगदी पाऊस येणार आहे. मस्तपैकी आतमध्ये गेले पिल्ले, एकतर मध्ये फडशी वगैरे आहे आपली, मस्तपैकी 2-2 ml पाजलं, गरम राहते पिल्लू, आतून व्यवस्थित गरम असलं पिल्लू टणटण राहते, अजिबात पिल्लाची मरतूकच होत नाही तुमच्या. एक गोष्ट लक्षात, कारण बऱ्याच जणांचा विषय असतो की आम्ही वायमरल असो, ऑस्टोवेट असो, कॅल्शियम वगैरे पाजतो, मल्टीस्टार पण पाजतो, दूध पण पुरते, पण तरी पण पिल्लांच्या अंगावर तेज कांती वगैरे येत नसते. पण हेच कारण आहे मित्रांनो की तुम्ही थोडंसं लक्ष देत चला, जबरदस्त रिझल्ट आहे बरं का. मी अजून एकदा सुद्धा सांगतो तुम्हाला, पिल्लू या पहिले दोन महिने ना एक मस्तपैकी 2-2 2.5-2.5 ml पाजायचं त्या पिल्लांना, दररोज पाजायचं मस्तपैकी. वांबळ पडली, पावसाचं वातावरण झालं, समजा पाऊस वगैरे लागून आहे, मस्तपैकी पाजून द्यायचं 2 ml त्याला, टणटण राहते पिल्लू, अजिबात कसलाच आजार होणार नाही. मस्तपैकी खाल्लेलं तेवढं दूध पचतंय आणि व्यवस्थित निचरा होत असते त्या पिल्लांचा. कारण कसं आहे, ते दूध भरपूर आहे हो, दूध जर पचतच नसलं त्याला ग्रायपोटर वगैरे पाजलं जर व्यवस्थित, जर त्याला जर पचत नसलं काय फायदा होणार आहे का त्या दुधाचा, मला सांगा. त्याच्यामुळे लक्षात असू द्या या गोष्टी. असं नाही हां बुवा चला हां शेळीपालनासाठी दूध असलेली शेळी परवडते, पिल्लांचं संगोपन नाही जमलं तर नॉर्मल गोष्टी 4-5 ml तुम्हाला 3 ml पाजायचे, 2 ml लेंडी टाकायच्या जागा जर घातलं म्हणजे एनिमा म्हणत असतो ना त्याला, तो प्रकार सांगत आहे बरं का मी, लक्षात असू द्या. हे जर तुम्हाला जर नाही जर करता आलं तर मग कुठेतरी तुमचं शेळीपालन चुकीच्या दिशेने चालू आहे. कारण बघा बऱ्याच तुम्ही कुठेही चुका करा, काहीतरी अजून एक दिवस हलगर्जीपणा झाला तर चालते शेळीपालनामध्ये, तेवढं काही हे नाही. काय एखादी दिवस मग शेळीचं पोट न भरू द्या चालतंय. हाताने जर पिल्लाचं संगोपन जर झालं नाही, पिल्लू जन्मताना तेल तेल पिल्लू आहे बघा, हे पाट एक नंबर पिल्लू. आता हे पाट बऱ्याच जणांचा विश्वास असतो, आता हे पाठी संडास बघा बरोबर झालेली आहे का, जनताचं औषध पाजलेलं आहे. कारण आता हे बघा इकडं बोकड का जबरदस्त बोकड आहे बघा, मी जे आहे ते खरं सांगतो बरं का, अजिबात जिथं माझी चूक आहे तिथं मी चूक स्वीकारलेली आहे. मोबाईलमध्ये कमी वयात लागवड झालेली होती, मी सांगितलं स्वतः व्हिडिओ टाकलेला आहे की माझ्या चुकीमुळे कमी वयात लागवड झाली, स्वतःचं काय लपवत नसतो भाऊ, मी क्लिअर तुम्हाला सांगतो. दुसरी गोष्ट आता हे बघा हा बोकड बघा, आता यायच्या 14 तारखेला ह्या 2 महिने होते. का बोकड आहे तुम्ही बघा, एक नजर टाका, नाद करायचं नाही. हे बघा शेळीला दूध, पण होते काय ह्या शेळीचं दूध ह्याला पुरेपूर पुरतंय, म्हणून हा बोकड बघा, ह्याचं तेज बघा, कांती बघा, नाद करायचं नाही नाद. आतापर्यंत जेवढे लोक आता बघा हे हा जो बोकड आहे ना तिथं आपले आपल्या शेतामध्ये आलेले होते, ह्याने सुद्धा म्हणले का बोकड जबरदस्त आहे, मस्त आहेत, पिल्लं एक नंबर आहेत. बंदिस्त शेळी पालनामध्ये जर तुम्हाला हे जर ऐकायला भेटलं, समजा एखादी शेळी पालक येतोय, समजा कोणतरी आपल्या फार्मवरती येतोय आणि शेळ्या मात्र तुमच्या बाहेर आहेत बरं का, तुमची पिल्लं छान आहेत, तर हे जर तुम्हाला जर ऐकलं तर समजायचं की आपला शेळी पालन फार्म व्यवस्थित चालू आहे. सिंपल गोष्ट आहे, विचार करा शेळी पालनामध्ये. हे बघा कॅल्क्युलेशनवरती पण कोण बी करतंय. दुसरं गोष्ट कसं आहे, तुम्ही चॅनल एक तर सबस्क्राईब करून घेत नाही मित्रांनो. तुम्ही काय मला शेळी पालन सुरुवात करायचं आहे, मी कोणत्या शेळीपासून करू, ऑलरेडी 3 व्हिडिओ राहतात पण तुम्ही तेच विचारता, त्याच्यामुळे Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या. 5 मिनिटाच्या 10 मिनिटाच्या आत सर्वांना रिप्लाय आहेच माझा, 100% रिप्लाय. आणि नंबर पण मी लवकरात लवकर देणारच आहे तुम्हाला, ते ताण घेऊच नका तुम्ही. आणि हे बघा आता इकडं एक मी दाखवत नाही बरं का, तुम्हाला वाटत असेल एक बोकड तर आपल्या फार्मवरती कुणाच्या पण टणटण राहतोयच. बघा का जबरदस्त बोकड आहे, का तेज काय कांती आहे सांगा मला, एक नंबर. हे बघा, बघा तुम्ही पिल्लं, आता ह्या पिल्लाला 5 तारखेला, 5 तारीख आहे रे, 2 महिने झाले त्या पिल्लाला. आणि हे बघा हे बोकड बघा, हा बोकड बघा का जबरदस्त बोकड आहे. अहो 3 महिन्यामध्ये 20 किलो झालं तरी 8,000-8,500 विकतो आम्ही. 3 महिन्यामध्ये 20 किलो 8,000-8,500 विकतो. 6 महिने सांभाळलं 10,000 रुपये येत नाहीत का सांगा मला. कारण कसं आहे मित्रांनो, जर हे बघा मी तुम्हाला तळमळीने सांगत असतो, पिल्लांचं संगोपन सुरुवातीचे 4 महिने मस्त घासायचं, एक नंबर संगोपन करा, बेऑन ड्रॉप आणा. आपण काय विचार करतो, ए कॅल्शियम एवढं काय 200 रुपयाचं कॅल्शियम पाजवा, ते मल्टीस्टार पाजवा, ते ग्रायपॉटरच पाजवा, ते 150 रुपयाला की 1 लिटर आहे, ते मौलीचं तेल 200 रुपयाला 1 लिटर आहे, कसं पाजवावं का नाही. भाऊ शेळीपालन अनसक्सेस होणार आहे. आपण एकतर एवढं पिढ्यान पिढ्या मोहेंजोदारो हडप्पा संस्कृती तेव्हापासून आपण पिढ्यान पिढ्या चालत आलेल्या शेळीपालन फिरस्तीमध्ये आता कुठंतरी आपण तरुण पिढी कुठं थोडंसं फार शिक्षण घेऊन शाळा शिकून याच्यामध्ये बंदिस्त करतोय, पण तसं नियोजन पण पाहिजे ना तुमचं. ते सोडा दुसऱ्या, हे बघा कम्पेअर कधीच करायची नाही तुलना किंवा त्यांच्या शरीरात फिरस्ती आहेत, त्यांच्या शरीरात जन्मल्यापासून तशा वाढलेल्या आहेत मित्रांनो, नॅचरली त्यांच्या शरीरामध्ये थोडी प्रतिकारशक्ती आहे.
ह्या गोष्टी लक्षात घ्या. अहो आता समजा शेळ्या जर बाहेर सोडली ना, एवढ्या प्रकारचा पाला खातील, तेवढे पाला आपल्याला माहिती तरी आहे का त्यांची नावं? विचार करा. अहो कित्येक हजारो प्रकारचा पाला खात असतात. आपण काय करतोय, 4G bullet Napier असतात, गाज मेथी घास तुरीचं गोळी झालं, मग त्याला कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिनची जोड देऊ नये का? ह्या गोष्टीचा विचार करा. त्याच्यामुळे लक्षात घ्या, मोहरीच्या तेलाचं महत्त्व तुम्हाला सांगितलं या व्हिडिओमध्ये. मस्तपैकी पिल्लांना हिवाळ्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये, पावसाळ्याचं मोसम आहे ना, मस्तपैकी पाजत राहायचं. बघा बघा किती जबरदस्त, हे बघा ॲक्टिव्ह, हे असं पिल्लू असलं पाहिजे. अशी पिल्ले झालं तरच मला तर वाटतं शेळीपालनामध्ये मेहनत करावं. केलं तर टॉप करायचं, कधी पण लक्षात असू द्या, कोणतंही जे काम करता शेळीपालनच नाही, कोणतंही क्षेत्र असू द्या, केलं तर एकदम टॉप करायचं, मनापासून करायचं. नाहीतर भाऊ निवांतपैकी घरात बसायचं, काय नाही, निवांत रोटी भाकर खाणे, निवांत आपलं पबजी बिबजी का तुमचं खेळ आहे ते निवांत रिलॅक्स राहणे का. कारण उगाच ते करायचं, मागा मोलाची जनावरं आणायची तुम्ही आणि पिल्लाचं जर संगोपन जमत नसेल तर मग ते चुकीचं आहे. बघा मी एकदा अत्यंत तुम्हाला तळमळी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मोहरीचं तेल आणून ठेवत चला, पिल्लांना पाजत चला वांबायच्या ठिकाणी. आणि जास्त पण पाजायचं नाही, तुम्ही पाचाल 5-5 10-10 ml ते धग पडून मरून जाईल पिल्लू. पुन्हा मग रेव्हर स्टारनं सांगितला होता काय काय नाही भाऊ, मी इकडे राहीन, तुमचा कार्यक्रम होऊन जाईन, त्याच्यामुळे ऐकून घ्या. मस्तपैकी 1.5 ते 2 ml बास झालं, त्याला दररोज पाजायचं मस्तपैकी. तर समजा आता ऊन जास्त आहे, 4 दिवस झाला उघाड दिल्या, पाजू नका, बंद करा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मोहरीच्या तेलामुळं तेज पिल्लांच्या अंगावरती तेज कांती चकाकी येण्यापासून कोणीच थांबू शकत नाही, कोणीच थांबू शकत नाही म्हणालो तुम्ही. एका पिल्लावरती तुम्ही ट्राय करून बघा, एका खोपावरती तुम्ही ट्राय करून बघा मोहरीचं तेल पाजून, एवढा जबरदस्त रिझल्ट आहे. कारण ते कसं आहे, त्याच्यामध्ये भरपूर काही पिल्लांना भेटत असतं, म्हणजे पोटाचे आजारच होणार नाही. दुसरी गोष्ट, पिल्लांना सर्दी होणं, ते खोकला होणं, पिल्लं ठसकणं अजिबात होणारच नाही, त्या गोष्टी अजिबात होणारच नाहीत म्हणतो मी. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच की व्यवस्थापन नीट करा. आता बघा ही पाठ आहे, ही पाठ ह्या शेळीला उगाच दिवसभर मारत होती, तिला बांधून घातलेला, आता एवढा हे झालेला मला त्रास त्याचा. तर बघा पिल्लू वगैरे कसं, बघा हे आता पिल्लू एक घेऊन मी दाखवत नाही, आता उचलत सुद्धा नाही ते मला खरं सांगायचं म्हणजे किती मस्त आहे बोकड वगैरे. संगोपन व्यवस्थित करायचं हो. कसं आहे बघा, आता तुम्ही बऱ्याच जणांचा विश्वास असतो की एवढं संगोपन करायचं, खाटकाला द्यायचं. हे बघ खाटकाला तर देवच लागेल, याचं जातच ते आहे, पहिल्यापासून खाटकाला द्यायचं. ह्याला जर ठेवलं तर हे चढण ना उद्या आपल्यावरती. <laughs> रियालिटी सांगायला गेलं तर नाही, सिरियसली गोष्ट आहे. ह्याचं काय म्हणजे काय हे आहे का सांगा. हे बघा, जोपर्यंत आपल्यापाशी आहे, जोपर्यंत तुम्ही 1 वर्ष 5 महिने 4 महिने जे काही आहे तोपर्यंत त्याला मनापासून संगोपन करा. तुम्ही मनापासून व्यवस्थित संगोपन करा ना, काही होत नसते हो. ह्या गोष्टी लक्षात घ्या, कारण की माझं थोडं बोलणं क्लिअरली असते, तुम्ही तेवढं समजून घेऊ शकता मित्रांनो. कारण कसं आहे, मी एक अत्यंत तळमळीने व्हिडिओ सांगत आहे तुम्हाला. आता बघा आपलं बोकड वगैरे आणलेलं आहे, शेळ्या लागवड होऊन जातील 1-2 महिन्यामध्ये, टेन्शन not ओकेमध्ये शेळी पालना. बघा आबाळ वगैरे आलेला आहे. सांगायचा उद्देश एवढाच आहे की व्यवस्थित शेळी पालनामध्ये हे करा, मेहनत करा. तर ठीक आहे, भेटू Rebel star. तर ठीक आहे बा, पिल्लं <laughs> दूध वगैरे पितात. तर ठीक आहे, काय अडचण असेल तर नक्की विचारत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.